कागदापासून छान छान वस्तू बनवल्यात ना सगळ्यांनी? कोणता कागद वापरला तुम्ही?
पेपर.
पेपरला काय बोलतो आपण? नुसता पेपर नाही बोलत, काय बोलतो? वर्तमानपत्र. काय बोलतो?
वर्तमानपत्र.
वर्तमानपत्रापासून तुम्ही छान छान वस्तू बनवल्यात. आता मला सांगायचंय की तुम्ही काय बनवलंय आणि त्याचा उपयोग कुठं करतात आणि कसा करतात.
ड्रेस.
संजनाने काय बनवलंय? ड्रेस नाही बोलायचं, ड्रेस. काय बोलायचं?
ड्रेस.
ड्रेस बनवलाय आणि किती सुंदर बनवलाय बघा. मस्त ओढणी है ना, खूप छान बनवलाय. आता घरी जाशील ना सुट्टीला तेव्हा हा ड्रेस घालून जा. हा छान बनवलाय. दाखव संजना उभी राहून सगळ्यांना. तुम्हाला आवडला का सांगा.
मॅडम संजना खूप चित्र काढते, तिला चित्र पण काढता येते.
येतात ना?
मॅडम एक पाय मोठा एक पाय बारीक.
हो हो. नाही, छोटा मोठा झाला का रे पाय? अरे नाही, तिने पाय असा उचललाय वरती है ना. <laughs> संजना याचं लक्ष छान आहे. समीरने मस्त लक्ष दिले. चला नंतर जयाने काय बनवले बघूया. उभी राहा जया, दाखव काय बनवले. बघा किती सुंदर मुलगी बनवलेली आहे जयानी. आता जया तुम्हाला दाखवेल तिची मुलगी बनवलेली. दाखव जया सगळ्यांना, कशी आहे मुलगी? गर्ल. मुलगीला काय बोलायचं? गर्ल बोलायचं. Very good. चला पुढे राजवीरने काय बनवले? राजवीर काय बनवले?
टोपी.
टोपी घाल डोक्यामध्ये. वा वा वा, बघू दे इकडे बघ. मस्त टोपी बनवली. अजून थोडा मोठा कागद द्यायला पाहिजे होता राजवीरला, मग अजून छान मोठी बनवली असती ना. चला साहेब आलेत, राजवीर साहेब आलेत. राजवीर साहेब जरा राऊंड मारा. साहेब चाललेत बघा. ओ <laughs> साहेबांची टोपी उडून गेली. छान बनवली ना पण टोपी. हा
मॅडम ही काहीच आहे.
चला आता समीर. समीर काय बनवलंय?
विमान.
विमान. कुठे जातं ते?
आकाशात आपले वापर.
आपण वापरतो, आकाशात उडतं ते, हो की नाही? आपण बघतो त्याला फक्त आता, है ना? मोठे झाल्यावर आपण चालवणार ना. चल आता उडवून दाखव मला कसं उडवतो. इकडे मध्ये सगळ्यांना आम्हाला उडवून दाखव बरं, किती लांब जातं बघू, उंच किती जातं. हा उडव. बाप रे, किती उंच गेलं बघा. दिल्लीला गेलं की काय? दिल्लीला गेलं कुठे? हो आपल्या वर्गाच्या बाहेरच. ठीक आहे चला, काय हरकत नाही, छान बनवले पण. चला पुढे विवेक. विवेक दाखव टोपी. विवेकने की नाही टोपी बनवली ना, ती जयानी बनवलेल्या मुलीला बरोबर येईल. विवेक घाल रे.
ते आयुषने बनवून कुठे दिलं?
आयुषने बनवली का? मग आयुष तू का नाही आला इकडे? ये तू आयुष ये इकडे. विमान बनवलं, बस इथे. दाखव टोपी. ती बघा बरं बाहुलीला येते का? जयाच्या बाहुलीला येते का बघा. घाल ग जया, दाखव बाहुलीला ठेव. <laughs> अरे बावली झाकून गेली जयाची. जाऊ दे, ऊन ए ए ऐका ना, ऊनच नाही लागणार बावलीला आहे ना. चला पुढे विमान बनवले का आता? बघू दे, दाखवते. आयुषकडे दे. आयुषने विमान पण बनवले, उडवून दाखव आयुष. अरे जागेवरच पडलं विमान.
मॅडम त्याचे इंजिन खराब झालं.
इंजिन खराब झालं त्याचं.
खपलं इंजिन.
इंजिन खपलं. इंजिनवर चालतं का ते? कशावर चालतं? काय आहे?
फॅन.
हा येणार आहे तुझ्याकडे आम्ही, थांब. पुढे चला.
पंखा.
शिवन्याने काय बनवलंय?
पंखा.
पंखा का पंखा?
पंखा.
पंखा. हवा घालून दाखव जरा. तुला नाही, आर्यनला हवा घाल. आर्यन हवा लागते का रे? नाही लागत. <laughs> दाखव पंखा, दाखव. पंखा बनवलाय मस्त. आणि काय बनवलंय?
पुस्तक. पुस्तक.
हे पण छान बनवलंय ना, मस्त बनवलंय. छोटा मोठा झालाय जरा. आणि हे काय बनवलं बघू दे, ओपन कर.
पुस्तक.
अरे वा, किती पानं आहेत पुस्तकाला. मोज बरं, 1 2 पानं मोजा.
1 2 3 4 5.
हा हम्म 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 5 पानांचं पुस्तक आहे. कशाचं पुस्तक आहे?
एक 6 येतो. इकडची 6.
कशाचे पुस्तक आहे ते सांगा पटकन. कशाचं आहे?
मराठी.
मराठीचं आहे. मराठीचं पुस्तक आहे ना. शिवन्यानी बनवलंय पण तिला माहित नाही कशाचं आहे ना, दुसऱ्यांनीच सांगितलं कशाचं आहे. चला आर्यननी काय बनवलंय दाखव आर्यन.
होडी.
आर्यननी मस्त मोठी होडी बनवली. सगळे बसू आपण तिच्यात ना.
संजनाने
संजनानी बनवली, मग तू का घेऊन आला?
मी पण.
संजना कुठे गेली? असं नाही करायचं, शिकवायची पण बनवून नाही द्यायची ना, त्याला शिकवून दे आता. हा चला आता सगळे बसून जाऊया पाण्यात डुंबायला.
काहीतरी कलाकार आहेत.
काय आहे बघू द्या आर्यन. काही नाही बाळा, ते पहिलंच असतं, जन्मखून असते. छान होडी बनवली आहे मस्त. चला विपुलने
मॅडम मी होडी बघितले.
बघितली आहे का? तुम्ही तुम्हाला दिलेलं काम करतात का तिकडे? तुम्हाला पण शिकवायचं आहे. तुमचं काम करा, दिलेलं पुस्तक नीट ठेवा.
पण
चला विपुल काय बनवलंय?
विमान.
विमान उडवून दाखव आता. चला मला पाण्यात उडतं ना ते?
नाही, आकाशात.
आकाशात उडतं का? बघू आता किती उंच जाते. अरे सगळ्यात लांब कोणाचं विमान गेलं होतं? समीरचं आहे की नाही? तुमच्या विमानांमध्ये काहीतरी बिघाड झालाय. चला आरुषीने काय बनवलंय?
इंग्लिशचा पुस्तक.
इंग्रजीचं बनवलंय. बघू दे, दाखव ना ओपन करून. 1 2 3. अरे पण त्यात मराठी लिहिलेलं दिसतंय मला. त्यात सगळं मराठीच लिहिलेलं आहे, इंग्लिशचं कसं काय मग?
गोष्टींचं पुस्तक आहे ते तर, आहे की नाही आरुषी? <laughs> चला पुढे.
होळी
होडी बनवली, कुठे तरंगते?
पाण्यामध्ये.
पाण्यात का घरावर तरंगते?
पाण्यात.
पाण्यात. चला जाऊया अनेकच्या होडीमध्ये बसून मुंबईला जाऊया समुद्रामध्ये.
हो.
समुद्रात कोणाकोणाला यायचंय? चला बसा मग अनेकच्या आर्यनच्या होडीमध्ये.
मॅडम मी उंटावर बसलेलो.
अजून कोणी होडी बनवली आहे?
मॅडम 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 वैशा आयुष ना वाघावर बसलेला.
बापरे,
मग वाघावर आता वाघ ना मी होतो.
कसं ग?
जत्राच्या दिलो होतो.
खऱ्या खऱ्या वाघाची ते खट्या खट्या.
नाही.
हा, मला वाटलं खऱ्या खऱ्या.
मॅडम मी देवळात जातो.
तरी घाबरला. खोटा वाघ होता तरी पण घाबरला. आणि खरा वाघ आल्यावर काय होईल मग?
मॅडम
घाबरायचं नाही.
आम्ही देवळात जातो ना, तर तिथे वाघ होता, त्यावर मी बसलेलो.
हा हा, घाबरायचं नाही. हा, तू तर काय वैष्णवी माताची, तू तर बसणारच आहे की नाही?
मामाने माझा फोटो काढलेला आहे. मॅडम सांगू काकानी धरला वाघाच्या जवळ, त्याचा फोटो काढायचा होता ना, तर मी बसत पण नाही होती.
किती बोलते, किती बोलते, किती बोलते, हा किती बोलते, किती बोलते, बसत पण नाही. चला पुढे नेक्स्ट कोण आहे? विदेशने काहीतरी वेगळं बनवले बघा, काय बनवलं विदेश?
बंदूक.
चला पळा, विदेशकडे बंदूक आहे. ए ए बसा, लागलं लगेच पळायला, बसा खाली.
काय मॅडम?
चला बघू दे विदेश बंदूक, सगळ्यांना दाखव हातात पकडून दोन्ही उभं राहून कशी चालवतात ते पण दाखव.
सैनिक.
हा, आणि कोण वापरतं ती बंदूक?
सैनिक, पोलीस.
आणि पोलीस आणि विदेश. आता
मॅडम मॅडम याचा रिमोट पण होता.
बघू दे, रिमोट पण होतो त्याचा, बंदुकीचा रिमोट. हा, ते आपण गेम खेळतो त्याच्यातला रिमोट ना. वा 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 वा, 2 in 1 आहे मग, रिमोट आणि बंदूक.
मॅडम गाडीचा रिमोट असते.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, मस्त आहे.
मॅडम ना गाडीचा हा असते रिमोट.
कशाचा?
गाडीचा.
गाडीचा पण असतो ना खेळण्यातल्या. चला पुढे परी काय बनवलं दाखव. काय बनवलं परी?
मराठीचा पुस्तक.
मराठीचा आहे.
हो.
हा, आणि काय बनवलंय? खाली ठेवून ठेव, खाली ठेवून ठेव, दाखव खाली ठेवून. काय बनवलं? नक्षी बनवली आहे.
हो.
अरे वा छान. चला पुढे रोहिणीने काय बनवले? नांगर होडी बघू दे. ए बघा, ए नांगर होडी बघा बनवली रोहिणीने.
आमचा पप्पा हो बनवतो.
पप्पांना पण येते.
हो.
मस्त. रोहिणीसाठी पण ट्राय होतं, छान बनवली आहे.
नगराला आम्ही बसलो.
बसलेले कुठे?
आम्ही असं जात होतो ना, तर समुद्रात आम्हाला येत किनारे होतं ना, तर आम्ही त्याच्यात बसलेलो पण.
हा, समुद्रात होती नांगरहोडी, बसलेले, मजा आली.
हो. हो.
छान.
मॅडम, ते बाजूला आम्ही जालेलो. ते बाजूला.
हा, दुसऱ्या बाजूला गेले तुम्ही समुद्राच्या. अरे वा.
आम्ही मॅडम फिरायला गेलेले ना तिकडे इतकी मासे.
हा हा, माशी का मासे?
मासे.
माशी ही दुसरी असते, हे मासे खायचे असतात.
मॅडम, आम्ही ते म्हणजे त्यांच्या तिकडे लगीन होतं ना, तिकडे आम्ही गेलेलो ते होडीत.
हा, लगीन.
अशी फार मोठा होता.
हा, लगीन का लग्न?
लग्न.
लग्न. काय बनवलं विदेशनी?
आपली गाडी
कोणती गाडी?
R15. R15.
R15 मी तर बघितलीच नाही, अशी असते. मग तू आता गाडी बनवतो का ना?
डॉग पण डॉग.
विदेश आहे ना, मोठेपणी ना गाडी बनवणार एक मोठी आपल्या सगळ्यांसाठी. बनवशील ना?
मॅडम, मी उंटावर बसलेलो.
हो. अरे वा.
मॅडम, मी उंट नांगे समुद्रात.
अरे तुम्ही किती गप्पा मारताय. मला हे बघायच्यात वस्तू कोणी काय बनवल्यात. तुम्ही उंटाकडे जाऊन आले, वाघाकडे जाऊन आले, आहे की नाही? सगळीकडे जाऊन आले.
मॅडम, परी तुझी नक्षी जाळली.
चला, तन्वीने काय बनवलंय? विमान. दाखव उडून तन्वी. तन्वीचं विमान बघा उडतंय केवढं. अरे चला प्रांजल. हा, मराठीचं पुस्तक बनवलंय सगळ्यांनी. दुसरं पुस्तकच नाही का बनवायला? अजून काय बनवलंय? मोर पिसारा बघू दे. छान, व्हेरी गुड. ए प्रांजलनी बघा मोर पिसारा बनवलाय आणि पुस्तक बनवलंय मराठीचं मोर पिसारा. कसं आहे? छान आहे. रंग दिल्यावर अजून छान दिसेल का नाही? मस्त आहे, व्हेरी गुड. चला पुढे.
होळी.
सलोनीने बनवलेली आहे होडी. ए होडी कुठे चालते? वैष्णवीच्या डोक्यावर.
मॅडम,
वैष्णवीच्या डोक्यावर चालते नाही तर दप्तर राहील का? छान बनवली होडी, मस्त. पाऊस आल्यावर सोडायची पाण्यात. चला पायलने काय बनवलंय?
कावळा.
ए पायलने कावळा बनवलाय, क्रो कावळा. काव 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 कावळा असतो ना. चला उडव का कावळा? कावळा उडतो का बघा पायलचा. अरे उडाला, खालती पडला. मग चला टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. एकदम मस्त वस्तू बनवल्यात. काय टाळ्या वाजवतात तुमच्यासाठी? तुमच्यासाठी एवढे हळू टाळ्या का? वैष्णवी बघा कशी टाळ्या वाजवते. बघा गंगाराम कसा वाजवतो टाळ्या.